हॅलो एव्हरीवन, तर सगळ्यांना भोगीच्या शुभेच्छा. आज भोगी आहे, उद्या संक्रांत आहे, त्यामुळं आज bhogichibhaji बनवलेली आहे. खूप छान आहे. तर सगळ्या भाज्या होत्या, पालक, चुका, तसली bhogichibhaji होती, ओला वाटाणा होता, थोडेसे तीळ, तांदूळ, ऊस, बोरे, आणखीन खूप काय काय घेतलं होतं. थोडासा पेरू, वांग, शेंग घेतली होती, घेवड्याची शेंग होती, ढाळे होते ओले. तर हे सगळं केलं मी एकत्र, धुतलं आणि एका डब्यात लावलं, वर तांदूळ लावला. आणि जर काय म्हणतात कुकर जर काळा होऊ नये असं वाटत असेल तुम्हाला तर तर कुकर लावल्यानंतर एक छोटंसं लिंबाचा तुकडा त्यामध्ये टाकायचा, त्यामुळे ते काळं होत नाही कुकर. तर आता आपली भाजी शिजलेली आहे. भाजीला सुरुवात बघा. आता आमच्या आईने भाजी केली होती. तर एका पातेल्यात तेल घेतलं, त्याच्यामध्ये जिरी मोहरी टाकली आणि आपण लसूण थोडासा बारीक करून घेतलेला आहे, तो पण भाजीला फोडणीला टाकायचा आहे. मस्तपैकी लसूण जरा थोडासा परतून घ्यायचा, म्हणजे थोडासा लाल होऊ द्यायचा. नंतर त्यामध्ये आपण कढीपालासुद्धा टाकणार आहोत. ही bhogichibhaji इतकी मस्त लागते आणि हेल्दी पण असते आणि थंडीच्या दिवसात एकदम अशी गरम खावी खावीशी वाटते. भाकरी आणि भाजी खूप छान होते. त्यामुळं बघा कशी केली आता पुढं. तर हे सगळं मी एकत्र केलं होतं आणि थोडंसं मिरची पण वाटून घेतली होती, ती त्यामध्ये मिक्स केली. थोडंसं कूट पण टाकलं होतं, शेंगदाणे पण टाकले होते आणि हे बघा कढीपत्ता पण टाकला आहे, कोथिंबीर पण टाकलेली आहे. आणि सगळी ही भाजी एकत्र त्याच्यामध्ये फोडणीला टाकायची. आणि आपण ह्याच्यामध्ये थोडंसं एक चमचा भर किंवा दोन चमचे बेसन पीठ पण टाकणार आहोत, कारण की भाजीला सगळं छानसा घट्टपणा येतो. हे बघा टाकलेलं आहे कूट पण, सगळं मीठ वगैरे सगळं टाकून झालेलं आहे. तर आपली हे बघा भाजी उकळलेली आहे, मस्त झालेली आहे, एक नंबर. आणि आता आपण भाकरी करणार आहोत. भाकरी करताना एक ज्वारीचं पीठ एक घेतलं आहे, बाजरीचं पीठ एक घेतलं आणि मक्याचं पीठ एक घेतलं. एवढं घेतलेलं आहे आणि आपण आपण मस्तपैकी भाकरी करणार आहेत. आणि त्याच्यावर थोडंसं तीळ पसरायचे आहेत मस्तपैकी. सगळ्यांच्याच घरी असतात असं भाकरीवर तीळ लावून भोगीच्या दिवशी bhogichibhaji आणि तीळ लावलेली भाकरी एकदम पातळ पातळ भाकरी करायच्या आणि मस्त कडंग अशा भाजायच्या. मग bhogichibhaji आणि भाकरी एक नंबर लागतात. तर हे बघा किती पातळ केली आमच्या आईने भाकरी. आणि भाकरी मस्तपैकी पाणी लावून घ्यायचं आणि छानपैकी पचली की मी उलटी करून मस्त भाजायची. आणि भाकरी खूप छान फुगतात पण आणि भोगीच्या भाजीसोबत खूप छान लागतात. तर चला सगळ्यांना आणखीन एकदा शुभेच्छा भोगीच्या. उद्या संक्रांत आहे, उद्या पण संक्रांतीचा व्हिडिओ येईलच. तर बघा भाकरी किती छान फुगलेली आहे.
तर आज वाण पण आणलं होता, त्यामुळं म्हणजे वाण म्हणजे तुम्हाला पण माहीत असेल काय असतं ते सगळं. हे वाणाचं आणलं होतं, मी पुसून घेतलं मस्तपैकी. त्यांना थोडंसं हळदीने कुंकवाने वगैरे चांगलं डिझाईन ती काढली त्याच्यावर. आणि त्याच्यामध्ये काय काय भरलं होतं, ज्वारीचं ते ओलं असतं कणसाचं ते होतं, ढाळे होते, गाजर होतं, वांगं होतं, आणखी ढाळे होते, आणखीन असं बरंच काय काय होतं. त्याला पुसून वगैरे मस्त लावून पाटावर ठेवलं आणि त्याला मी कुंक असं कुंकू हातावर घेऊन पाणी टाकून त्याला मस्त असे ठिपके ठिपके दिले, वर पण आणि खाली पण. आणि ते सगळं मी मगाशी जे सामान टाक सांगितलं होतं ते सगळं मी ह्याच्यामध्ये ह्या वाणामध्ये टाकून घेतले आणि छान ह्याची पूजा केली. उद्या लागतं हे, त्यामुळे मी आजच आणलं होतं वाण. किती छान केलं बघायला, किती मस्त दिसतंय, मी तुम्हाला दाखवतेच नंतर. आमची मुद्रा पण येत होती मध्ये मध्ये, काय करते मम्मा, काय करते मम्मा करत, तिला पण सांगितलं मग. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. हे बघा, हे मी मगाशी म्हणलं होतं ते सगळं ह्याच्यामध्ये टाकून घेतलं. हे माझे पाच, आमच्या आईचे पाच आणि तुळशीचं एक, असे मिळून अकरा आहेत. तर कशी वाटली तुम्हाला bhogichibhaji आणि तांदूळ लावलेली भाकरी, पटकन कमेंटमध्ये सांगा. आणि तुमच्या इकडं काय म्हणतात भोगीच्या भाजीला, काय काय टाकतात ते पण सांगा आणि व्हिडिओला लाईक करा.